आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा येथील महिलेचा खून, जायखेडा पोलिसांकडून एक आरोपी अटकेत. जायखेडा बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील ग्रामपंचायत सदस्या मीरा सीताराम सोनवणे वय पंचवीस हिचा मृतदेह कातरवेल शिवारातील वाकड्या पुलाखाली मिळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून सदर महिलेचा खून प्रेम संबंधातून झाला असल्याचे जायखेडा पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. सदर महिला गेल्या दोन महिन्यांपासून बेपत्ता होती. याबाबत जायखेडा पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत मीरा सीताराम सोनवणे हिचे गावातील अजय बोरसे नामक युवकाशी प्रेमसंबंध होते. हे त्याची पत्नी व मयताचे आईवडिलांना मान्य नसल्याने या संदर्भात उभयंतामध्ये नेहमीच भांडण तंटा व कटकटी होत असल्याने यास कंटाळून आरोपीने दोरीने गळा आवळून मीरा सोनवणेला ठार मारले व तिचे प्रेत कातरवेल शिवारात वाकड्या पुलाखाली जामहोड नाल्याजवळ टाकून दिले. कातरवेल येथील आदिवासी युवक लाकूड फाटा गोळा करण्यासाठी जंगलात गेला असता त्याला सदर महिलेचे प्रेत कुजलेल्या अवस्थेत पडलेले आढळून आले. त्यांनी कातरवेल येथील पोलीस पाटील यांना या संदर्भात माहिती दिली असता पोलीस पाटील यांनी जायखेडा पोलिसांना या घटनेची खबर दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मयताच्या अंगावरील कपडे, पायातील बूट व मिळून आलेल्या अन्य साहित्याच्या आधारे मयत व्यक्ती मीरा सोनवणे असल्याचे निष्पन्न झाले. जायखेडा पोलिसांनी आरोपी अजय बोरसे यास अटक केली असून जायखेडा पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी जयंत खैरनार, जायखेडा.